जो योगन की
की चपलाई ताते भे आश्रव भाई, आश्रव दुःख कार घनेरे, बुद्धिवंत तिने निरवेरे.
ताते आस्रव जो योगन की चपलाई, काय सांगितलं होतं सांगा अर्थ. जी योगांची चंचलता आहे, योग तीन प्रकारचे, मनोयोग, वचनयोग आणि काययोग.
हम्म.
तिन्ही योगांची चंचलता आहे, त्याच्या निमित्तात हे जीवातला आश्रव होतो.
आश्रम. हम्म.
आणि ते आश्रव कसे आहेत तर अत्यंत दुःखदायी आहे.
दुःख.
त्यामुळं बुद्धिवान लोक त्याला निरवेरे, त्याचं नाश करण्याचं, निवारण करण्याचा प्रयत्न करतात. ते कशाच्या द्वारे तर शुद्धोपयोगाच्या द्वारेच आश्रवाचा निरोध होतो.
हम्म.
ते पुढं घ्या, त्याला आवाज कमी येतो.
या ठिकाणी काय चाललेले आहे तर छडाला ग्रंथ चालू आहे. छडाला कुणी लिहिलेला आहे? दौलतरामजी, पंडित दौलतरामजी. मग या ठिकाणी ही पाचवी ढाल आहे. पाचव्या ढालीमध्ये पाचवी ढाल अशी आहे मध्यभागी की याच्यानंतर वर्णन येणार आहे मुनिराजांचं आणि त्याच्या आधीचं वर्णन आहे तर श्रावकांचं. मग श्रावक आणि मुनिराज दोघांच्या मधोमध ही ठेवलेली भावना आहे. म्हणजे काय आहे तर पाचवी ढाल आहे बारा भावना. बारा भावनांचं या ठिकाणी वर्णन केलं जाते. बारा भावना म्हणजे काय आहेत वास्तविक पाहता की आपलं चिंतवन, की आपलं ज्ञान आणि वैराग्य उत्पन्न करण्यासाठी आपण काय केलेलं आहे या ठिकाणी. आता हा जीव पहिली ढाल घेतली त्याच्यामध्ये दुःखाचं वर्णन केलं, दुसरी ढालीमध्ये दुःखाचं कारण सांगितलं, तिसरी ढालीमध्ये दुःखाचा उपाय सांगितला, चौथ्या ढालीमध्ये चौथ्या ढालीमध्ये काय सांगितलं त्या ठिकाणी हां ह्याच हां
तिसऱ्या ढाली, तिसऱ्या ढाली सुखाचं,
सुखाचा उपाय.
सुखाचा उपाय सांगितला, म्हणजे दुःख नष्ट करण्याचं हे जाईल म्हणजे सुखाचा उपाय सांगितला. आणि चौथ्या ढालीमध्ये त्याचीच वृद्धी होण्यासाठी आपण बाहेर पण कसं कुंपण केलं गेलं पाहिजे श्रावकांसाठी, याच्यासाठी बारा अणुव्रत, पाच अणुव्रत, तीन गुणव्रत, चार शिक्षाव्रत यांचं वर्णन केलं.
चौथ्या ढाली.
आणि सम्यक ज्ञानाचंही वर्णन चौथ्या ढालीमध्येच केलं. म्हणजे सम्यक दर्शनाचं वर्णन तिसऱ्या ढालीत, सम्यक ज्ञान आणि सम्यक चारित्राचं वर्णन चौथ्या ढालीमध्ये. आता काय झालं की आपल्यामध्ये अनुभूतीची धारा आली, पण ती सतत टिकण्यासाठी आपल्यामध्ये उपाय पाहिजे ना. असं पण नाही आहे की लगेच आपण कंटिन्यू त्याच्यामध्ये राहतोय, की कंटिन्यू अनुभूतीमध्येच राहू शकतोय. मग त्याच्यासाठी वारंवार वारंवार चिंतन. म्हणून अनुप्रेक्षा म्हणजेच काय आहे तर वारंवार चिंतवन करणं. मग या ठिकाणी काय आहे तर आश्रव तत्व पण आहे. म्हणजे आता तुम्ही पाचवी ढाल घेतली, पाचव्या ढालीमध्ये पहिली ढा पहिली भावना काय घेतली, पहिल्यांदाच त्यांनी सांगितलेलं आहे की वैराग्य उप उत्पन्न करणारी ही काय आहे, माता आहे. कोण? ह्या बारा भावना म्हणजे काय आहे, वैराग्याची जननी आहे. जननी म्हणजे माता. माता जशी उत्पन्न करते बालकाला, तसे या ठिकाणी आपल्यामध्ये वैराग्य उत्पन्न होण्यासाठी ह्या बारा भावना काय आहेत तर आपल्याला सांगितल्या गेल्या. मग या ठिकाणी त्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी पहिली भावना सांगितली अनित्य भावना, मग अनित्य भावना जी सांगितली त्या अनित्य भावनेमध्येच वास्तविक पाहता ह्याच्यातनं काढायचंय काय, तर दृष्टी पाहिजे आपल्याला की हे हे अनित्य आहे, हे पर्यायाच्या अपेक्षेने पाहतोय. मग दृष्टी कुठली द्यायची आपल्याला की तू अनित्य आहे हे जाणून घेताना तुला द्रव्यदृष्टीही यायला पाहिजे. सर्वच अनित्य आहे म्हणजे मी पण अनित्य आहे का? नाही, पर्याय अनित्य आहे, पण आपलं द्रव्य जे आहे ते काय आहे, नित्य आहे. मग अनित्याकडे पाहिलं तर आपल्याला काय होतं आहे, हे नष्ट होणार आहे, हे नष्ट होणार आहे, हे नष्ट होणार आहे, हे दुःख आहे. पण त्याच्यामधून आपल्या जर ध्रुवाकडे आलो, हे नित्य राहणार आहे, तर त्या ठिकाणी आपली काय होते, वैराग्य सहज वाढते. वैराग्य म्हणजे त्या ठिकाणी वास्तविक पाहता ना द्वेषाचा परिणाम आहे ना रागाचा भाव आहे. कारण रागभाव हा जसा द्वेषभाव आपण पटकन सोडू शकतो, हे वैर आहे, ह्याच्याशी भांडण झालं तर चटकन आपण म्हणतो जाऊ दे, विसरून जा, let go कर आणि पटकन त्याच्याशी बोलून टाक, हे तर सर्वजणच म्हणतात. पण जो रागभाव आहे तो सुटणं खूप अवघड आहे. आणि म्हणून सांगितलं वैराग्य विशेष रूपाने रागद्वेषापासून निवृत्ती करून शुद्ध स्वभावामध्ये म्हणजे समतेमध्ये राहणं वास्तविक पाहता या बारा भावनाचं प्रयोजन आहे. कारण
माताजींनी ह्याचं पॉझिटिव्ह अर्थ काढला.
हम्म.
आपण विगत राग म्हणतो ना, तर अम्मांनी काढलं वैशिष्ट्यपूर्ण राग, मग तो आत्म्याशी राग जोडा, तर ते खरं वैराग्य.
हम्म. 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 आता ते हां म्हणजे आश्रवभावनेत तेच घाटवायचे की राग भाव म्हणजे रागाशी आपल्याला सी ठेवायचं नाही, म्हणजेच काय झालं समताभाव.
हम्म.
आणि म्हणून प्रवचन सारचं मंगलाचरणामध्येच पाचव्या गा गाथेमध्ये सांगितलं की जो समतेला धारण करतो तोच निर्वाणाला प्राप्त होतो.
शेवटी निर्वाण ज्याच्यामधून काय केलेले आहेत, वासना निघून गेलेल्या आहेत. मग ज्या आपल्याला अनादी कालना कालापासून अनित्यतेच्या, अशरणतेच्या, म्हणजे जे शरण नाही तिथं शरण घेतोय, जे अनित्य आहे तिथं नित्यत्व पाहतोय, जे आपलं स्वरूप नाही, जो जन्ममरणाचा फेर आहे त्याला चांगलं मानून बसलेलो आहे की हा जन्म चांगला, हा जन्म वाईट, हे अरे कुठं ना कुठं तरी परत जन्ममरणाशी जोडतोय आपण. मग ह्या सगळ्या भूमिका आपल्याला जर त्या ठिकाणी आपल्याशी निगडीत करायचं की जिथं सुख आहे, जिथं शाश्वत आनंद आहे त्याच्याकडं जायचं असेल तर आपल्याला ह्या भावनासुद्धा त्या पद्धतीनं आचार्यांनी आपल्याला ज्या कार्तिक अनुप्रेक्षामध्ये दिलेल्या आहेत, अनेक ग्रंथांमध्ये ह्या भावना दिलेल्या आहेत, मग त्या भावनांना त्या रूपाने उचललं तर त्याला आपल्याला काय होणार आहे, खऱ्या अर्थाने फायदा होणार आहे. जसं आत्ता स्मिताताई म्हटल्या की या ठिकाणी आश्रव भावना आपली चालू आहे, तुमच्या सगळ्या भावना झालेल्या आहेत, त्याच्यावर मी जास्त हे नाही करत, परंतु जी आश्रव भावना आज चालू आहे, आश्रव तत्व पण आहे, आश्रव भावना पण आहे. आणि इथं प्रयोजन काय आहे आश्रव भावनेचं, की जसं त्या इथं सांगितलं की त्या ठिकाणी मन वचन कायेच्या योगाने आपल्याला काय होतं आहे, तर त्या ठिकाणी आश्रव होत आहेत. आश्रव म्हणजे काय झालं, आश्रव, आ म्हणजे चोहो बाजूने, श्रव म्हणजे पाझरणं, श्रव म्हणजे पाझरणं. मग आता आपण ह्या संसारी अवस्थेमध्ये आपण काय करतोय, हा जीव कुठपर्यंत आलाय, हा जीव अज्ञानी नाही आहे, हा जीव मिथ्यात्वी नाही आहे, ह्याला कळलेलं आहे. म्हणजे भूमिका लक्षात घ्या, ह्या सामान्य जीवाची ही चर्चा नाही आहे. हा जीव कुठं आलेला आहे, सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र आणि सहित असलेला जीव आहे आणि तो भावना पाहतोय. लक्षात आलं का? मग तो काय करतोय, त्याला माहिती आहे मन वचन कायेच्या योगाने काय होतं आहे, आपल्याकडं रागद्वेषांचं पाझरणं चालू आहे.
मुनी आहेत ना ते?
हां, म्हणजे मुनी घ्या, श्रावक घ्या, दोघांना आहे. श्रावकाला मुनी अवस्था धारण करायची आहे, त्याच्यासाठी तो काय करतोय, ह्या बारा भावना पाहतोय की त्याचे रागद्वेष अजून संपले नाहीत. जरी हा सम्यकदृष्टी आहे तरीही तो त्या ठिकाणी श्रावक आहे. भले तो जर अव्रती सम्यकदृष्टी असेल तर एक चौकडी अनंतानुबंधी कशा चौकडीचा त्याच्याकडे अभाव आहे, तेवढ्याच अंशाने वीतरागता आहे. दुसरा जरी देशव्रती घेतला तर त्याच्याकडे सुद्धा अनंतानुबंधी आणि अप्रत्याख्यान ह्या दोन चौकडीचा फक्त अभाव आहे त्या ठिकाणी. परंतु तीन चौक दोन चौकडीच्या सद्भावामध्ये त्याची काय आहे, रागाची राग आहे ना, तेवढ्या अंशाने त्याच्याकडे राग येतोय ना, मग तो राग सुद्धा त्याला आता मिटवायचा आहे.
दोनचा तो घालवला, पण दोनचा अजून सद्भावात आहे. पण जेवढा दोष आहे त्याच्याकडून निर्दोषतेकडे जायचंय ना. शेवटी जे दोष आपले चालू आहेत, कशासाठी हे सगळं चाललंय? जे माझ्यामध्ये दोष चालू आहेत त्या दोषांना कुठंतरी रोकायचंय आणि निर्दोषतेकडे जायचंय. वास्तविक ध्रुव स्वभाव तर निर्दोष आहे, पण हे सर्व पर्यायामध्ये चालले, आपली कमजोरी चालू आहे, श्रद्धान पक्क झाले, पण चारित्र मोहनीयाच्या उदयामध्ये हे सर्व काही आपलं कार्य चालू आहे. मग त्याला आपल्याला आश्रम म्हणजे त्या ठिकाणी त्या समयात त्या दोन चौकडीमध्ये आपल्याकडे मन वचन कायाची तेवढी चंचलता चालू आहे. आणि मग ती चंचलता आहे ती कशाच्या बेसिसवर आपल्याला थांबवायची? कारण वीतरागतेचा जितका वीतरागता वाढेल तेवढे कशाय संपणार. म्हणून सांगितलं ना, वीतरागता वाढणं आणि कषायांची कमी होणं हाच धर्म आहे. मग इथे सुद्धा आपल्याला सांगितलं जेवढ्या अंशाने आश्रव होतोय तो कुठंतरी रोखला गेला पाहिजे. मग त्या रोखण्यासाठी तुला करायचंय काय? दोन थांबवले, दोन अजून आहेत. मग त्याचा करण्यासाठी त्यांनी चिंतवन दिलं की तू जे मनाने कार्य करतोय, पहिलं कायेनं करतोय, वचनाने करतोय, मनाने करतोय, ह्या तिन्ही योगाने तुझ्याकडून काय होतं आहे, विभाव परिणती होती आहे, रागद्वेषाची परिणती होते. आश्रव is equal to रागद्वेषाची उत्पत्ती. हा आगमार्थ आहे, हा आगमाने क-, सांगितलेला अर्थ आहे की आपल्यामध्ये रागद्वेषाची उत्पत्ती म्हणजे हिंसेची उत्पत्ती. डायरेक्ट त्याला हिंसा म्हणा, ती हिंसेची उत्पत्ती आहे, जीवाची आपल्या डायरेक्ट हिंसा आहे. तिथं आपण आपल्या आत्म्याचा घात करतोय. आता आपल्या आत्म्याचा आपल्याला घात थांबवायचा आहे, आपल्याला आत्म्याची अहिंसा करायची. म्हणजेच या ठिकाणी काय करावं लागेल, तर मला माझ्याकडे पाहावं लागेल, रागद्वेषाकडे पाहणं आता थांबवायला लागेल. मग यालाच आश्रवाला अध्यात्म भाषेमध्ये विचार केला तर सांगितलं, आ म्हणजे चोहो बाजूने, श्रव म्हणजे सरण, म्हणजे त्या ठिकाणी श्रावण म्हणजे काय म्हणतात पाझरणं.
पाझर.
जर आपण विचार केला अनादिकालापासून आजपर्यंत तुम्ही विचार करा किंवा जन्मल्यापासून तुम्ही आत्तापर्यंत त्याच्या पे पुढं जावा, सकाळी उठल्यापासून आत्तापर्यंत तुम्ही मला सांगा तुमच्यामध्ये ज्ञान पाझरतंय की नाही? अहो सगळ्यात सूक्ष्म पर्याय निघून तिथं सगळ्यात छोटं ज्ञान जे पर्याय ज्ञान ना,
हम्म.
प-, पर्याय ज्ञान, मग ते पर्याय ज्ञान आहे तिथं सुद्धा तो ज्ञानाने पाझरतोय. तिथं सुद्धा ज्ञानाचं पाझरणं संपलेलं नाही, चोहो बाजूने ज्ञानाचं पाझरणं चालूच आहे. मग अध्यात्माकडून पाहिलं तर हीच आश्रव भावना उलटी काढा की जसं अनित्याकडून नित्याकडे गेलं तसं रागद्वेषाकडे पाहण्यासाठी माझ्यात रागद्वेष होत आहेत, माझ्याकडे रागद्वेष होत आहेत, माझ्याकडे रागद्वेष होत आहेत, याच्याकडे दृष्टी का ठेवतोयस तू? याच्यापेक्षा माझ्यामध्ये ज्ञानाचं पाझरणं, आनंदाचं पाझरणं सदैव चालू आहे.
त्याला पाहणं, त्याला पाहणं ही आश्रव भावना आहे. लक्षात आलं का? मग सहजपणे आपल्या ज्ञान आनंदाला आपण पाहिलं की प्रतिसमयाला प्रत्येक जीवाकडे ज्ञान आद आनंदाचं पाझर नाही, कारण प्रत्येक जीवाचा प्रत्येक प्रदेश असंख्यात प्रदेश आहेत, त्याच्यावर प्रत्येक प्रदेशावर माझा ज्ञान आनंद ज्ञान आनंद काय होतो आहे, सदैव पाझरतो. आणि असं माझं स्वरूप आहे, मी का दुसरीकडं बघतोय, का मी बाहेर पाहतोय की मला निगेटिव्ह पण नाही पाहायला पाहिजे, मला रागद्वेष संपवायचे, मला रागद्वेष संपवायचे. जसं एखादं लहान मुलं आहे आणि ते लहान मुलाच्या हातात चाकू आहे, तर तुम्ही काय करेल, त्याला काढून घ्यायचा, हिसकून घेणार का, हे दे रे मला पाहिजे, मी घेणारच. तर ती काय करेल, उलटं काहीतरी तिथं अपघात घडेल. लक्षात आलं? आणि तसंच या ठिकाणी आहे की मग त्याच्या हातात काय दिलं, त्याच्या आवडीची जी वस्तू आहे, हे हे धर बेटा, हे बघ तुला नवीन आणले, आणि त्याच्या हातात ती वस्तू दिली. हा चाकू काय झाला, म्हणायला लागला नाही सोड, तो गळून पडला. तसं या ठिकाणी सुद्धा सांगितलं की तुला रागद्वेष होत आहे ते बाजूला ठेव, तुला नवीन वस्तू देतो, ही चाकून बघ, हिला पहा. आणि हे जर तू आश्रव स्वरूप स्वतःचं पाहिलं, ज्ञान आनंद स्वरूप स्वतःचं पाहिलं, तर रागद्वेष होतील का? नाही होणार आपल्याकडून, कारण आपल्याला सुंदर वस्तू मिळाली आहे, उत्कृष्ट वस्तू मिळाली आहे. आणि त्या उत्कृष्ट म्हणून तर सांगितलं ना, समयसारमध्ये तिसरी गाथा सांगते की सर्वात सुंदर वस्तू कोण आहे, परमात्म्यापेक्षा सुद्धा, बाहेरच्या अरिहंत सिद्धांपेक्षा सुद्धा सर्वात उत्कृष्ट, सगळ्यात सुंदर वस्तू कोण आहे, निज ध्रुव आत्मा. कारण तो सुंदर आहे, तो माझा आहे आणि तिथं कार्य होणार आहे. त्याला पाहिलं तर रागद्वेष संपणार आहे. समजलं का? म्हणून या ठिकाणी सांगितली आश्रव भावना की या ठिकाणी सहजपणे आपण आपल्या स्वरूपाला पाहणं आणि जर आगमार्थाने पाहिलं, आगम दृष्टीनं पाहिलं तर रागद्वेषापासून निवृत्त होणं आणि या ठिकाणी स्वभावामध्ये अटॅच होणं ही वास्तविक अध्यात्म भावना आहे. सहज आमची चर्चा चालू होती तेजूची माझी. मग काल मी एक जणांचा मृत्यू झाला होता. मग मी तिला म्हटलं, हे किती छान गं, ते किती छान नियम बियम घेऊन त्यांनी सगळं शेवटी हे केलं, आयुष्यभर काय नव्हते करत हां, पण हे आणि एकूणच मला असं कोणाची समाधी झाली की त्याच्यावर जास्त म्हणजे असं किती छान त्यांनी सगळे नियम केले, त्यांनी किती छान असे हे केले. मग ती नेहमी मला सांगायची की किशोरी तू का त्याच्याने इतकी प्रभावी होती. मग आज दुपारी ध्यानाच्या वेळेस हा चिंतन घेतलं.
की म्हणजे तो विषयच घेतला, काय चुकती मी, तर मी दोषाला आपलं स्वरूप मानून बसली, दोषाला दुसऱ्याचं स्वरूप मानून बसली, कारण तो शुभभाव आहे, तो रागभाव आहे आणि ते केलं म्हणून मी काय म्हणते किती सुंदर, किती म्हणजे पुष्टी कशाची केली, रागभावाची पुष्टी केली, निर्दोषतेची पुष्टी केली नाही, की वीतरागतेची पुष्टी केली नाही, की या ध्रुव स्वभावामध्ये रागद्वेष नाही ना त्या ठिकाणी, की तो जन्म किती, मृत्यू किती चांगला झाला, त्याचा आता जन्म किती छान होणार. म्हणजे तू जन्म मृत्यूचा विचार करत बसतीस का? मी अजरामर आहे, मी अनादि अनंत स्वरूप आहे, माझ्या या ध्रुव स्वभावामध्ये हे काहीच नाही. मी सम सम आधी म्हणजे मी समता स्वरूपीच आहे, मुळातच मी निर्दोष स्वरूपी आहे. मग या निर्दोष स्वरूपाचं मी जर चिंतन केलं तर त्या ठिकाणी मनाने काही कार्य होणार नाही, वचनाने काही कार्य होणार नाही, कायेने काही कार्य होणार नाही. सहजपणे आपण काय केली, आश्रव भावना जिवंत जगली.
विकल्पामध्ये करणार नाही का? दुःख को कमको समाई मरण.
ते आहे की, पण चिंतन काय पाहिजे आपलं?
मग
आपण काय झालो त्याच्या पाठीमागं आपण आपल्या रागाची पुष्टी करायला लागलो. माझ्याकडून झाली ती की रागाची पुष्टी व्हायला लागली आणि तिथं तिनं मला खंडित केलं, किशोर इथं तू चुकतीयस, हे ख हे तू आगमात व्यवहारात आपण हे म्हणणार, पण आपण आपला अभिप्राय चाचपडा. की जसं ते काय सांगितलं की जो ते दोन, एक डुक्कर आणि ते वाघ, जसं त्या मुनिराजांना एक जण वाचवत असतं आणि एक जण काय करत असतं तर त्याला मारायचं असतं त्या मुनिराजांना. पण त्या दोघांचे जर अभिप्राय बघितले, मग असं जर आपण म्हणाल तर वाचवणारा किती चांगला आहे, त्याचे शुभ भाव आहेत ना, मग तो किती चांगला आहे. पण अभिप्रायाकडे जर बघितलं तर दोघंही बाहेरच आहेत. कसं काय? तर दोघांचे अभिप्राय काय, हा म्हणतोय मी वाचवू शकतो आणि हा म्हणतोय मी मारू शकतो. वास्तविक एक द्रव्य दुसऱ्या द्रव्याचं काहीच करू शकत नाही. एक हा निश्चयनयाचा विषय आहे, हा अध्यात्माचा विषय आहे, हे लक्षात घ्या. हा आगम किंवा व्यवहाराच्या दृष्टीनं मी बोलत नाही. एक चिंतनाची धारा आपली एवढी उत्कृष्ट ठेवली तर तिथं आपल्याकडून दुसऱ्याला शुभभाव म्हणजे वाचवण्याचे परिणाम होणार होणारच.
होणारच,
ते काही जसं समयसारमध्ये सांगितलं, हे ऐकून शेहेचाळीस नंबरच्या गाथेमध्ये की जसं राखेसारखं मग तुम्ही सर्व जीवांना काय असं चुरगळून मारून टाकचाल का?
करावे लागत नाही जबरदस्तीने. मसळून टाकणं.
नाही. पण अभिप्रायामध्ये काय उत्कृष्ट तुमच्या अभिप्रायामध्ये मी परजीवाला त्या ठिकाणी वाचवून सुद्धा त्याचं कर्तृत्व घेत नाही, अकर्ता स्वभावाला जातो, ही उत्कृष्टता.
हम्म. नाही, तिथं पालन होतं.
हां हां न्याय. आणि हे आपल्याला जिवंत जगता आलं पाहिजे. आपण काय करतोय, आगमातनं वाचतोय, आपल्या परिणामांमध्ये जर आपण पाहिलं आणि अभिप्रायामध्ये पाहायला गेलो आणि अभिप्रायामध्ये आपण पाहायला गेलो तर आपल्या लक्षात येतं, अरे रे आपण कुठंतरी इथं चूक करायला लागतोय. तर नाही, अभिप्राय आपला बघायला पाहिजे की आपले अभिप्राय इतके करेक्ट असले पाहिजेत की व्यवहारात तिथं करा, सगळं होईल, शुभ उत्कृष्ट होईल, पण एक द्रव्य दुसऱ्या द्रव्याचं काही करूच शकत नाही.
करेक्ट.
मी दुसऱ्याला ना जगवू शकतो, ना मी दुसऱ्याला वाचवू शकतो, ना एक द्रव्य दुसऱ्याला सुखी करू शकतो, ना एक द्रव्य दुसऱ्याला दुखी करू शकतो. अपेक्षा राहत नाही, कळतंय? आणि अपेक्षा नाही तिथं निराशा नाही, तिथं दुःख नाही, अपेक्षा भंगाचं दुःख नाही. म्हणून अपेक्षेने रहित, निस्वार्थ, निर्दोष अशा आपण स्वभावाला जाणून त्या ठिकाणी सहजपणे आपण काय होऊ शकतो, आनंदाला प्राप्त होतो. म्हणून बृहद्रव्य संग्रहामध्ये पण सांगितलं की त्या ठिकाणी की ध्यानाची प्रक्रिया काय आहे की तू मनाने काही बोलू नकोस, हे वचनाने काही बोलू नकोस, कायेने काही क्रिया करू नको आणि मनामध्ये संकल्प विकल्प करू नको. त्या मनाला एक देश खंडित कर. अबुद्धिपूर्वक कार्य मनाचंही चालूच राहणार, परंतु बुद्धिपूर्वक त्या मनाकडे लक्ष देऊ नको. मनाकडे बुद्धिपूर्वक लक्ष देऊ नको म्हणजेच बुद्धिपूर्वक लक्ष कुणाकडे आहे? आपण जर कंटिन्यू बघितलं तर आपलं लक्ष कुठं असतं? एक शारीरिक क्रियेकडं, वचनाकडं, नाहीतर मनातल्या संकल्प विकल्पाकडं. पण ज्यावेळेस आपण आत्मध्यान करतोय, रागद्वेषाची उत्पत्ती थांबवायची आपल्याला, तर त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल? ह्या तीन क्रियांचं लक्ष, हा तीन लक्ष.
म्हणजे जिथं हे विचार उत्पन्न होत आहेत त्याच्याकडे लक्ष देणं म्हणजेच न्यायकतेची भूमिका, म्हणजेच समतेचा परिणाम.
हम्म.
ते बघत नाही आपण. म्हणजे जसं आपण काय म्हणतो, नदीचा उगम कुठे बघायचा आहे? समुद्रात बघतो का?
तिथं उगम झाला.
हां, तिथं बघतो. मग किंवा ज्यावेळेस आपण चित्र काढलं जातं बोर्डवरती, मग तिथं एकच डॉट आहे. आता तिथं एकच पांढरं आहे. आपलं हिरव्याकडे लक्ष जातं का पांढऱ्याकडे जातं?
पांढरा तेवढं तेवढं.
पांढरा तेवढाच डॉट जातो, पण एवढा मोठा बोर्ड पांढरा असताना दिसत नाही. तसे एवढं मोठं आपलं ज्ञान जे ज्ञान गुण आहे, चैतन्यत्व आहे, त्याच्याकडेच लक्ष जात नाही. आणि हे छोटे मोठे जे आश्रवभाव आहे त्याच्याकडे लक्ष जात. आणि हेच वास्तविक पाहता आपली गफलत होते. टायमिंग.